नागपूरमधील चारशे पेक्षा जास्त अवैध होर्डिंगचा मुद्दा विधानसभेमध्ये गाजला. Nagpur शहरामधील अवैध होर्डिंगची चौकशी केली जाणार आहे. विकास ठाकरेंच्या प्रश्नानंतर उद्योगमंत्री udaysamant यांनी चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. रेल्वेच्या जागेवरील होर्डिंग्समुळे अपघाताची शक्यता आहे. नागपुरातील अवैध होर्डिंग्सवरती vikasthackeray यांनी सरकारचं लक्ष वेधलेलं आहे.
राज्यात अवैध holding कोसळल्याने अनेक जण मृत्युमुखी पडले आणि Nagpur शहरामध्ये जवळपास चारशेच्या पेक्षा जास्ती अवैध holding आहेत आणि आमच्या अधिकाऱ्यांना कुठलीही याबद्दल खंत नाही आहे. भूखंड अनधिकृत आहे, त्या भूखंडावर इमारतीचा नकाशा मंजूर करायला टाकला, तो नकाशा मंजूर होत नाही, पण एखाद्या ॲडव्हर्टाइजमेंटवाल्याने आपला बोर्ड लावला त्याला मंजुरी मिळते. तर हा कुठला प्रकार आहे? या सर्व प्रकारामध्ये कोणते अधिकारी दोषी आहे, या सर्वांची चौकशी होणार का, याची माहिती मंत्री महोदयांनी द्यावी.